गणेशपुरीमध्ये आम्ही आलो, नित्यानंद महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं, भीमा भीमेश्वर महादेव शिवलिंगचं पण दर्शन घेतलं, जेवलो. चांगला भंडारा होता, उत्तम प्रसाद, बाकी छान होता. आरती वगैरे खूप चांगली झाली. गरम पाण्याचं कुंड पण बघितलं. फक्त आंघोळ या टायमाला नाही घेतली, पुढच्या टायमाला करू. पाणी खरंच खूप गरम होतं. पावसाळ्यात मजा येईल गरम कुंडात जायला या थंडीमध्ये. गरमी तर सोलून होईल बॉडी. बाकी आता आम्ही चाललो त्याच जुन्या रस्त्यावरनं, तिकडून वळण घेतलं, त्या वळणावरनं वज्रेश्वरीला. पोटपूजा झाली, देवपूजा झाली, तर कामपूजा करायला. मग अशी इथूनच आम्ही आत गेलो होतो. गावदेवी मंदिर आहे राईट साईडला, हे बघा श्री गावदेवी मंदिर. इकडे व्हिडिओ फोटोग्राफी मना आहे.
बाबा निराला, बाबा निराला यांच्या असं.
प्रकाश म्हणतो बाबा निरालाचा आश्रम. हा तुमचे बॉबी देओल.
फुल चेकिंग आहे.
प्रमाणे सुरुवातीलाच की आज पहिल्यांदा आयुष्यात वज्रेश्वरी मंदिराकडे आलो. वज्रेश्वरी माता ही योगिनी देवी आहे. चौसष्ट योगिनीपैकी एक असणार असं मला वाटतं. वज्रेश्वरी माते की जय.
हे वज्रेश्वरी माता मंदिर आहे विरारमधील खूप वसई विरारमधील खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. आणि या मंदिर आहे चिमाजी अप्पा यांनी बांधलेलं आहे. या मंदिराचा इतिहास तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगतो नंतर, खूप मोठा इतिहास आहे. इथून अशा पायऱ्या आहेत आणि इथून असं चालत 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 जायचं आहे मंदिराकडे. बघू शकता तुम्ही, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तर आतमधला आम्ही दाखवू शकत नाही तुम्हाला. हा परिसर बघा असं मस्त वाटतंय. अशी दमला काय जिने चढून. हा मंदिराचा इतिहास आहे, पॉज करून बघू शकतो. हा पण इतिहास आहे.
हे वज्रेश्वरी मातेचं मंदिर. वरती येताना लेफ्ट साईडला आणि जाताना खाली राईट साईडने हा मार्ग आहे आणि तिथून आम्ही वर आलो होतो. माझं नाव
हा मंदिराचा वरचा भाग बघा आणि इथून अशी वरती घोंगडे बाबांची समाधी आहे, तिथे जाण्यासाठी रस्ता आहे. आता आम्ही तिकडेच चाललेलो आहोत. किती मस्त आहे बघा ना, छान मंदिर तरी बघा किती एक नंबर वाटतं छान. गोंधळे बाबांची समाधी, समाधी गोधडे बाबांची. आणि बघा किती व्ह्यू मस्त दिसतं वरून, पूर्ण तुमचं वसई विरार पूर्ण दिसतंय छान. इथे आता जाळ्या लावल्या त्यामुळे काही एवढं खास दिसत नाही, तरी पण पूर्ण दिसते मस्त. हे बघा पूर्ण दिसते, झूम केलं हे बघा मस्त सगळं दिसते पूर्ण. हे मंदिर, ते मंदिर आहे, ते मंदिर. आणि बघा पूर्ण असं सिनिक व्ह्यू, किती मस्त सिनिक व्ह्यू. हे दुकानं ते छान नाही बघा, किती मस्त दिसते एकदम छान. प्रति शिर्डीमध्ये बघा मस्त काही छान साईबाबांसारखं सेम.
हे प्रति शिर्डी मंदिर आहे. बघा, जसं शिर्डी साईबाबांचं आहे तसं सेम टू सेम आमच्या विरारमध्ये.
वज्रेश्वरी.
वज्रेश्वरी साईडला कांगणे गाव म्हणून आहे, तिकडे गेलं आहे. हे बघा, हे गुरुस्थान.
आयुष्यात पहिल्यांदाच एवढी बदकं बघतोय, ती पण मोठी मोठी केवढी सुंदर आहे ना. सरस, एकच नंबर. वा, अरे हे छोटं वाला तर सगळ्यात क्यूट आहे. हे काळं आहे ना डोक्यावरती, बारीक दिसते एकदम सगळ्यात. हो धक्का. हा, ही तुला संपली. हा, चालूच आहे. हा, कुठली नदी? अच्छा, वज्रेश्वरी.